झोपलेलं सरकार जागा होऊ दे. अरे आमच्या मागण्या मान्य करा. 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 सुरू करा, सुरू करा, अरे सुरू करा, सुरू करा, सुरू करा, सुरू करा. विमान सेवा सुरू झालीच पाहिजे. विमान सेवा सुरू झालीच पाहिजे. विमान सेवा सुरू झालीच पाहिजे. सोलापूरकरांच्या भावना शिकवणाऱ्या भाजप सरकार.
खासदार प्रणितीताई शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली विनोददादा भोसले, गणेश डोंगरेजी, महिला अध्यक्ष, सर्व फ्रंटलचे अध्यक्ष, काँग्रेसमधील सर्व प्रेमी, Solapur शहराच्या भावनेशी खेळणारे भारतीय जनता पार्टी यांचं पोलखोल करण्याकरता आज आम्ही या ठिकाणी या विमानतळासमोर आंदोलन या ठिकाणी करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणखी असे किती आंदोलन आम्हाला करावं लागतील माहीत नाही. आजपर्यंत तारीख पे तारीख हे फक्त कोर्टाची ऐकली होती, पण हे भारतीय जनता पार्टी व त्यांचे नेते मोदी साहेब यांनी अनेक तारखा दिल्या आणि Solapur शहरातल्या लोकांच्या भावनेसाठी खेळण्याचा प्रयत्न केलेला आहे. एवढंच नाही तर विमान सेवा चालू होणार आहे. तिकीट बुकिंग करण्याचं काम गोवा, मुंबई, बेंगलोर अनेक माध्यमातून पेपरच्या इथली सेवा सुरू झालेली आहे आणि आता तिकीट बुकिंग करण्याचा या ठिकाणी प्रारंभ झालेला आहे. असं देखील उद्घाटन त्यांचे जे विमानसेवा त्यांच्याकडे मोहोळ साहेब जे पुण्याचे जवळचे आहेत त्या देखील मंत्र्यांनी खोटं बोलावं. आणि अनेक वेळा आमच्या Solapur शहरातल्या व्यापारी असतील, संघटना असेल, आमचे खासदार प्रणिती शिंदे असतील यांनी मागणी केली किंवा Solapur शहरामध्ये गेल्या वर्षी नोव्हेंबर महिन्यामध्ये मोदी साहेबांनी पुण्यात उद्घाटन केलं की हे विमानतळ महागच झालं होतं, पण चला ते देखील आपण मान्य करू, पण आमच्या Solapur शहरातल्या लोकांच्या भावनेशी किती वेळ तुम्ही खेळणार आहात? आमच्या Solapur शहरातल्या लोकांना सेवा देणार आहात का नाही? आणि हे विमानसेवा कधी चालू होणार आहे? त्यामुळे आज काँग्रेस पक्षाच्या वतीनं हे या ठिकाणी आंदोलन होत आहे. आपण बघितलं आता एक भोलेनाथ ते देखील म्हणतात यांचं काय खरं नाही, जे लोकांचा विश्वास यांच्यावर संपलेला आहे. त्यामुळे हे आंदोलन एक आगळं वेगळं आंदोलन ह्या ठिकाणी काँग्रेस पक्षाच्या वतीनं व खासदार प्रणिती शिंदेच्या मार्गदर्शनाखाली गणेश डोंगरातील विनोद दादा असेल, आमच्या महिला अध्यक्ष सगळ्यांच्या वतीनं एक संदेश Solapur शहराला द्यावा की भारतीय जनता पार्टी हे फक्त गेलभुवडे फक्त बोलू शकतात, कामं करू शकत नाहीत. आज तुमच्या राज्यात सत्ता आहे, देशात सत्ता तुमचे, पण Solapur शहराच्या पदरामध्ये तुम्ही काय टाकणार आहे का नाही? अनेक बजेट होतात, त्या बजेटमध्ये Solapur शहरामध्ये काय नाही, शेतकऱ्यासाठी काय नाही, Solapur शहरासाठी दमडी देखील मिळत नाही. आणि इथं एवढे आज तुम्ही गाजावाजा करताय की विमानसेवा चालू होणार आहे, तर ही विमानसेवा कधी चालू करणार हा आमचा सगळ्यांचा प्रश्न आहे. सोलापूरकरांकरता पूर्ण Solapur शहराच्या जनतेच्या वतीनं मी आपल्याला प्रश्न मांडतो की आपण ही सेवा, विमानसेवा कधी चालू करणार ते एकदा खात्रीने आम्हाला सांगावं.
शहर काँग्रेस कमिटीच्या वतीनं खासदार प्रणिती शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली व शहराध्यक्ष चेतनभाऊ नरोटे यांच्या नेतृत्वाखाली आज विमानसेवेचा जो विलंब होतो वारंवार सोलापूरकरांमध्ये, Solapur शहरामध्ये आपण पाहतोय की गेल्या अडीच तीन वर्षापासून हे सरकार वारंवार चिमणी, पहिल्यांदा म्हणलं की चिमणी अडथळा आहे, चिमणी हटवली, त्यानंतर अजून दोन तीन अडथळे सांगितले ते पण हटवले, परंतु विमानसेवे सेवा सुरू करण्याबाबत हे सरकार मात्र कुठल्याही परिस्थितीमध्ये या ठिकाणी सिरियस किंवा कुठे या सिरियसपणा दिसून येत नाही. त्यामुळं आज Solapur शहर, शहर काँग्रेस कमिटीच्या वतीनं प्रतिकात्मक विमान उडवण्याचं काम या ठिकाणी केलंय. आपण जर पाहिलं की अमरावतीमध्ये डी जी सी एचा परवाना तेहतीस दिवसात आल्यानंतर तेहतीस दिवशी विमान उडतंय, पण Solapurला तो परवाना मिळून आठ महिने झाले तरी पण आपल्या या ठिकाणी विमान उडत नाही. म्हणजे याचा अर्थ केवळ सोलापूरकरांच्या भावनेशी खेळायचं. आताच नरोटे साहेबांनी म्हणल्याप्रमाणे नरेंद्र मोदींनी मोठ्या थाटावाटामध्ये या ठिकाणी विमानतळाचं उद्घाटन केलं असं ते म्हणतात. खरं तर वास्तविक पाहता विमानतळाचं कुठल्याही प्रकारचं उद्घाटन झालं नाही. विमानतळाचं उद्घाटन हे पंचवीस वर्षापूर्वी झालं होतं. विमानतळाचं केवळ नूतनीकरण झालंय आणि मला वाटतं की या नूतनीकरण करण्या-, करण्यामध्ये केवळ मला वाटतं की जवळजवळ साठ सत्तर कोटीची कामं केवळ यांच्या काही लोकांना पोचण्यासाठी या ठिकाणी करण्यात आली होती, की केवळ भ्रष्टाचाराचा वापर, भ्रष्टाचार करण्यासाठी विमानतळाचा वापर करण्यात आला की काय, अशी शंका आमच्या मनामध्ये निर्माण होते. आणि मी काँग्रेस पक्षाच्या वतीनं या ठिकाणी त्यांना, अ, आव्हान देतोय, येत्या एका महिन्यामध्ये जर कुठल्याही प्रकारचा विमानसेवा ठोस निर्णय नाही झाला तर निश्चितपणे कोणत्याही व्ही I पीचं विमान या ठिकाणी Solapur शहर काँग्रेस, अ, पक्ष उडू देणार नाही या ठिकाणी सांगू इच्छितो.